नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. धक्कादायक, उदगाव येथे कृष्णा नदीच्या ब्रिटिशकालीन जुन्या पुलावरून कार थेट नदीत कोसळली. सांगलीच्या खेडेकर या सराफाचा पत्नीसह तिघांचा दुर्दैवी मृत्यू, तिघेजण गंभीर जखमी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उदगाव येथे कृष्णा नदीवरील अंकली पुलावर अपघाताची मालिका थांबता थांबेना. वर्षभरात लहान मोठे अपघात घडू लागल्याने सार्वजनिक बांधकाम खाते झोपेचे सोंग करीत आहे. बुधवारी मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात सांगली येथील सराफ व्यावसायिक व त्यांची पत्नी व अन्य एक महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे व तिघेजण गंभीर जखमी झाले आहे. यामध्ये एक 7 वर्षीय बालक देखील गंभीर जखमी झाला आहे. यातील मयत प्रसाद भालचंद्र खेडेकर वय वर्षे 36, पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय वर्षे 36, दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय वर्षे 21 राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे सर्वजण कोल्हापूरहून लग्न समारंभ आटोपून परत आपल्या गावी सांगलीकडे जात असताना उदगाव येथे आल्यानंतर अंकली पुलावर त्यांच्या ताब्यातील i10 car थेट नदीत कोसळली आहे. जवळजवळ 100 फूट खाली कार कोसळली आहे. कारचा संपूर्ण भाग चक्काचूर झाला असून यामध्ये या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजून किती निष्पाप लोकांचा बळी घेणार? बांधकाम खाते कधी जागे होणार? पुलावरील कठाड्याचे बांधकाम कधी होणार? याबाबत जनता उत्तर मागत आहे. या अपघाताचे दृश्य पाहता अंगावर शहारे येणारे आहेत. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस पथक व जयसिंगपूर शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तरुण वर्गातील मुलांनी रात्री मदत करून या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तिघांचे शव बाहेर काढून पोलिसांना सहकार्य केले आहे. जखमींना तात्काळ सांगली येथे हलवण्यात आले असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. दरम्यान सकाळी या दोन्ही पुलावर नागरिकांची तोबा गर्दी झाली होती. क्रेनच्या सहाय्याने ही अपघातातील कार बाहेर काढण्यात आली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.